देशी बनावटीचे अवैधरित्या अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमास अटक. माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व स्टाफ यांचे एक पथक तयार करून अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील पोलीस हेड कॉन्स्टेबल दरिबा बंडगर यांनी यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की प्रसन्न बजरंग चंदन शिवे, राहणार करोली, तालुका कवठे महांकाळ याने अवैध अग्निशस्त्र कब्जात बाळगलेले असून तो कवठे महांकाळ गावातील देशील कॉर्नर येथे थांबला आहे. नमूद पथकाने बातमीप्रमाणे कवठे महांकाळ गावातील देशिंग कॉर्नर परिसरात निगराणी करत असताना देशिंग कॉर्नर स्ट्रीट लाईटच्या उद्देज उजेडात एक इसम थांबलेला दिसला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व पथकाने सदर इसमाला पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारता त्यानं त्याचे नाव प्रसंग प्रसन्न बजरंग छनशिवे, वयवर्ष छत्तीस, राहणार करणे, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली असे असल्याचे सांगितले. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी त्याची अंगझडतीचा आदेश कळवून पंचासमक्ष झडती घेतली असता त्याच्याकडे बाजूस डाव्या बाजूच्या पॅन्टेच्या आत खोसलेले एक विदेशी बनावटीचे पिस्टल पॅक मॅगझिनसह दोन जिवंत काडतुसे असं मिळून आले. सदर देशी बनावटीचं पिस्तल व जिवंत काडतूस याबाबत त्याच्याकडे कोणताही परवाना आहे का याबाबत विचारणा केली असता त्याने त्याबाबत त्याच्याकडे कोणतीही परवाना नसल्याचे सांगितले. त्यावेळी पोलीस उपनिरीक्षक पाटील यांनी त्या सदरचे अग्निशस्त्र हे कुठून व कोणाकडून आणले याबाबत विचारणा केली असता त्याच्याकडे काहीही उपयुक्त माहिती मिळाली नाही. लागलीच सदरचे अग्निशस्त्र व जिवंत काडतूसचे पन्नास हजार सातशे रुपये किमतीच्या मुद्देमालासह पुढील तपासकामी पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी पंचासमक्ष जप्त करून सदर इस्माविरोधात कवठे महांकाळ पोलीस ठाणे येथे आर्म ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास कवठे महांकाळ पोलीस ठाणे करत आहेत. सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सांगली. पॉलिटिक्स न्यूजसह सहसंपादक मुजफ्फर मुजावर.